स्थान आमच्या शालेय व्यवस्था समितीचे उपाध्यक्ष योगेशजी आदमाने स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच सर्व मान्यवर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून स्थान ग्रहण करावं अशी त्यांना विनंती करतो.
आदरणीय शेख सरांनी आणलेल्या सूचनेला माझं पूर्णतः अनुमोदन आहे. तरी सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मंचकावरून सर्व सन्मान्यांना विनंती करतो की त्यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. आणि शिक्षणाची गरज ओळखून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशात जाण्यासाठी शिकायला शिष्यवृत्ती दिली. आज आपल्याला पाहायला मिळतो आहे की आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी शिकून आल्यानंतर त्यांनी एवढा मोठा देश की ज्याच्यामध्ये विविध प्रकार धर्माचे, विविध जातीचे लोक राहतात, त्याची राज्यघटना लिहिली आणि त्या राज्यघटनेवर हा देश आजपर्यंत सुव्यवस्थितपणे चालतो आहे. ही खूप मोठी जी प्राप्ती आहे, या प्राप्तीमागं आदर्श राजा राजर्षी शाहू महाराज यांचे खूप मोठं प्रेरणा आहे, खूप मोठं कार्य आहे. अशा या थोर राजाची या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे सन्मान्यांच्या हस्ते.
सर.
भातृतुल्य आहेत. त्यांनी या ठिकाणी आधी केंद्रप्रमुख होते, नंतर विस्तार अधिकारी झाले, आज शिक्षणाधिकारी आहेत, गट शिक्षणाधिकारी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा खूप मोठं मार्गक्रमण करत आहेत. त्यांचे आमच्या शाळेवर किती उपकार आहेत, किती त्यांचा आम्हाला फायदा होतो, हे मी शब्दात मांडू शकत नाही. त्यांचा सत्कार आदरणीय सोळाकर सर करतील अशी त्यांना विनंती करतो. स्वागत.
बस, बस, सर.
आपण महाभारत सर्वांनी पाहिलेलं आहे. कृष्ण आणि सुदामा या दोघांची मैत्री तुम्हाला सर्वांना नक्कीच माहित असेल. आपण महाभारतात पाहिलं असेल की सुदामा गेला होता कृष्णाच्या भेटीला, मात्र इथे उलट झालेलं आहे. ती जी महाभारतामध्ये कौरवांना विजय मिळवून दिला होता, पांडवांना विजय मिळवून दिला होता, पांडवांच्या विजयामध्ये कृष्णाचा खूप मोठा वाटा आहे. तसे आदरणीय प्रवीणजी वायाळ आम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत करतात, जिथे जिथे जमेल तिथे तिथे मदत करतात. आपली शाळा महाराष्ट्र राज्यातून स्वच्छता अभियानामध्ये सेकंड आलेली आहे, त्याच्यामध्ये देखील त्यांचा नक्कीच सिंहाचा वाटा आहे. अशा या थोर शिक्षकाचा सत्कार आमचे डॉक्टर राजेश साळवे करतील अशी त्यांना विनंती करतो. स्वागत.
या गावातील प्रथम नागरिक आदरणीय रविभाऊ शिरसाट याचा सत्कार आमच्या शाळेतील, मी ज्यांना नेहमी म्हणतो नंदादीप, यांनी असं अखंड असं ज्ञान देण्याचं कार्य करणारे आमचे आदरणीय नारायणदाजी हे माननीय सरपंच रविभाऊ शिरसाट यांना सत्कार करतील अशी विनंती करतो. नारायणदाजीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या वर्गात एकही विद्यार्थी हा अप्रगत राहत नाही, हे एक वैशिष्ट्य या माणसाचं. अशा चांगल्या शिक्षकाच्या हातातून आदरणीय रविभाऊ शिरसाट यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. स्वागत. ही शाळा खूप मोठ्या पदावर ठिकाणी जात आहेत, खूप पावलं पावले आपण प्रगती होत आहेत. याच्या मागं निश्चितच शिक्षण समितीचा सिंहाचा वाटा आहे. त्याचे अध्यक्ष माननीय सुधाकररावजी भुतेकर आहेत. त्यांचा सत्कार आदरणीय शिवाजी जवंजाळ करतील अशी त्यांना विनंती करतो. स्वागत. शब्द सुंदर घ्यायचे होते, मात्र निसर्ग हा आपल्या मौसममध्ये आहे, निसर्ग काही थांबायला तयार नाही. त्या बरं ठीक आहे. आदरणीय बिडोजी पत्रकार यांचा सत्कार आमच्या शाळेतील कर्तव्य शिक्षक आदरणीय सावंत सर करतील अशी त्यांना विनंती करतो. यानंतर या ठिकाणी सर्व जमलेले अमोलजी करवंदे, माताताई आमच्या मातृतुल्य एखंडेताई, अमृतजी भुतेकर, उद्धवजी भुतेकर, बिडूजी पत्रकार, तत्वतः आणखीन जे काही मंडळी आलेली आहेत शालेय समिती, या सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. आमच्या मातृतुल्य मालताताई एखांडे यांना सत्कार आमच्या भगिनी कडाळेताई करतील अशी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा थोडं.
स्वागत. सर्व विद्यार्थ्यांनी इकडं समोर लक्ष द्यायचंय. भारत माता की, भारत माता की. आजच्या या शालेय सभेसाठी विचारपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी साहेब, तद्वतच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रवीणजी वायाळ सर, गट समन्वयक, उपस्थित पत्रकार बांधव, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्व पदाधिकारी, सरपंच साहेब, एखंडे काकू आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच आदरणीय बंधू भगिनींनो, तुमचं सर्वांचं मी आमच्या शाळेच्या वतीनं प्रथमतः स्वागत करतो. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे बंधू श्रीमान प्रवीणजी सोनाळकर सर यांच्यातर्फे स्वर्गीय रमेश सोनाळकर सर, आदर्श मुख्याध्यापक सातगाव भुसारी यांच्या स्मृत्यर्थ आज या ठिकाणी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सुमारे 12,000 रुपये किमतीच्या चांगल्या दर्जाच्या पाणी बॉटल या ठिकाणी सरांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचं वाटप सुद्धा सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आदरणीय सर, मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या या शाळेमध्ये आम्ही चंग बांधलेला आहे की या वर्षी सुंदर शाळेमध्ये प्रथम क्रमांक तर आम्ही मिळूच, पण फक्त भौतिक नाही तर गुणवत्तेच्या बाबतीत सुद्धा आम्ही कुठे कमी पडणार नाही.
बॉटल वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री रविभाऊ शिरसाट, माझे प्रशासनातील सहकारी मित्र आदरणीय प्रवीणजी वायाळ गट समन्वयक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले चंद्रशेखर क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आदरणीय पद्माकर बुधेकर, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे आमच्या जिल्हा परिषद शाळेवर प्रेम करणारे पत्रकार अगो बिडवे, या शाळेचे मुख्याध्यापक ज्यांची ख्याती ही संपूर्ण महाराष्ट्रभर परीक्षा परिषदेच्या माध्यमातून आहे आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाचा जो बहुमान या शाळेने मिळवला त्या शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक तथा या केंद्राचे केंद्रप्रमुख डॉक्टर मुकीम पटेल सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनींनो आणि ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण ह्या बॉटल या ठिकाणी वाटप करतोय ते माझ्या नोकरीच्या काळातील माझे मार्गदर्शक स्वर्गीय रमेश भाऊ सोनाळकर त्यांच्यासुद्धा पावन स्मृतीस अभिवादन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ॲडव्होकेट सागरजी सोनाळकर यांच्या सुविद्य पत्नी इथं आहेत, प्रवीणदादाच्या पत्नीसुद्धा या ठिकाणी आनंद वाटतो. डॉक्टर पण आहे का? कोण आलेला आहे? हा, वकील साहेब, डॉक्टर. हां, इथले ग्रामविकास अधिकारी इंगळे साहेब. खरं म्हणजे यापूर्वीसुद्धा सातगाव भुसारीला स्वर्गीय रमेश भाऊ सोनाळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ
समोर यायचं आहे. आमच्या चित्राताई आणि नीताताई आवाज नको करू आता. कितीही कमावले तरी शेवटी बाकी राहते शून्य, कितीही कमावले तरी बाकी राहते शून्य. अडचणीच्या वेळी फक्त कामाला येते पुण्य, अडचणीच्या वेळी कामाला येते पुण्य. म्हणून प्रवीणजी वायाळ आणि प्रवीण सोनाळकर हे दोन्ही परिवार या ठिकाणी पुण्य संचय करत आहेत, पुण्याचं काम करत आहेत. विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाणी बॉटल आणि वह्यांचं वाटप होत आहे. विद्यार्थ्यांना वर्ग 6 ते 8च्या वह्या उद्या भेटतील आणि 1 ते 8च्या प्रत्येक विद्यार्थ्याला पाणी बॉटल भेटणार आहे. कोणी काळजी करायची नाही. 450 बॉटल आपण आणलेले आहेत,
आज जरी दोघांना भेटलं तरी उद्या भेटणार आहे.
उद्या 100% भेटतील. स्वागत या ठिकाणी.
मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुक्यातील सवना गावामध्ये आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की आज शाळेचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये विविध साहित्यांचं वाटप या शाळेमध्ये झालेलं आहे. का झालेलं आहे की कुठेतरी या ठिकाणी शेतकरी, कष्टकरी, बहुजनांची लेकरं या शाळेमध्ये शिकतायत आणि त्याचा एक प्रत्यय म्हणून आज हा एक भला मोठा कार्यक्रम एक दातृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी आदरणीय पाटील साहेब आहेत आणि ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर, आज या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विविध कार्य या ठिकाणी चालते. आज सुद्धा या ठिकाणी लोकसहभागाच्या माध्यमातून जे दातृत्व या ठिकाणी निभावत आहेत, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
सर, आज विविध कार्यक्रम या शाळेमध्ये झालेले आहेत, काय सांगणार?
आज राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जयंती या ठिकाणी फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. आज या शाळेमध्ये येथील ज्यांना आदर्श आम्ही शिक्षक म्हणून ज्यांचा गुणगौरव केला जातो, जे 365 दिवस शाळेमध्ये असतात, ते आमचे सहकारी मित्र श्री प्रवीण वायाळ सर, हे प्रवीण सोनाळकर सर आणि प्रवीण वायाळ सर या दोघांनी सुद्धा विद्यार्थ्यांना बॉटल आणि लेखन वह्यांचं वाटप केलेलं आहे. विशेषतः प्रवीण सोनाळकर सर यांचे वडील एक आदर्श शिक्षक होते, स्वर्गीय रमेश सोनाळकर. हे दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी विद्यार्थ्यांना बॉटलचं वाटप करतात आणि आजही 450 विद्यार्थ्यांना त्यांनी पाण्याच्या बॉटलचं वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे प्रशासनातील सहकारी मित्र गट समन्वयक श्री प्रवीण वायाळ सर यांनी सुद्धा सवना या शाळेला त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ स्वर्गीय लताबाई वायाळ यांच्या स्मृतीच्या माध्यमातून एक हस्ताक्षर सुधार प्रकल्प या ठिकाणी चालू केलेला आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा हस्ताक्षर सुधारावं, वळणदार व्हावं, परिणामकारक व्हावं, त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी आज सुलेखन वह्यांचं वाटप केलेलं आहे. खूप आनंद वाटतो. या शाळेमध्ये दातृत्वाची भावना असलेले अनेक शिक्षक आहेत. इथं राजेश साळवे म्हणून जे बुलढाण्याहून जाणं येणं करतात ते सुद्धा 365 दिवस शाळेमध्ये असतात आणि त्यांनी सुद्धा या शाळेला लाखो रुपयाचं देणगी दिलेली आहे. मागच्या वर्षी त्यांनी त्यांच्या आईच्या जन्मदिनाच्या दिवशी 1 लाख रुपये देणगी शाळेला दिली. खूप आनंद वाटतो की हे लोक काही सदन नाहीत, खूप काही गर्भश्रीमंत नाहीत, पण त्यांच्यामध्ये जी दातृत्वाची भावना आहे ती निश्चित इतर शिक्षकांना प्रेरणादायी आहे. आणि ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये हिला तालुक्यातून दुसरं पारितोषिक मिळालं. या शाळेतले सर्व शिक्षक चांगले आहेत, पटही खूप चांगला आहे. शहराजवळ असून सुद्धा इथं गुणवत्तापूर्ण आणि परिणामकारक शिक्षण मिळते. विविध वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यामध्ये NMMS परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असतील, नवोदय असेल, या सर्व परीक्षामध्ये त्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे. इथले मुख्याध्यापक डॉक्टर मुकीम पटेल हे अत्यंत आदर्श व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्र राज्याच्या परीक्षा परिषदेचे सदस्य म्हणून काम करतात आणि संपूर्ण राज्यासाठी ते एक आयडॉल आहेत. आणि या शाळेमध्ये आल्यानंतर त्यांची गुणवत्ता पाहून, विद्यार्थ्यांना पाहून, यांना भेटून खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो.
तर या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेकडे कल या ठिकाणी वाढताना दिसतोय, कारण की त्यांची पटसंख्या सुद्धा या ठिकाणी वाढताना दिसते, जेणेकरून आम्ही या ठिकाणी या तालुक्यामध्ये जेव्हा फिरलात तेव्हा माहिती मिळाली.
हो, तर इथं या सवना शाळेमध्ये ही केंद्र शाळा आहे. या शाळेमध्ये यावर्षी 40 विद्यार्थीचा पट वाढलेला आहे. म्हणजे जे विद्यार्थी इंग्रजी शाळेमध्ये तालुक्याला जात होते, CBSEला जात होते किंवा इतर बाहेरगावी बुलढाण्याला असतील, त्या विद्यार्थ्यांनी या शाळेमध्ये यावर्षी प्रवेश घेतलेला आहे. कारण इथल्या विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता आहे, इथल्या विद्यार्थ्यांची ही शिक्षकी तयारी करून घेतात त्यामुळे सर्व पालकांमध्ये एक जागृती झालेली आहे आणि सर्व पालकांचं सहकार्य असल्यामुळे निश्चित हे शिक्षक याहीपेक्षा आणखी परिणामकारक काम करतील आणि यांचा पट आणखी वाढेल.
लोकांचा सहभाग सुद्धा या ठिकाणी या शाळेला मिळतोय.
लोकसहभागातून अनेक कामं या शाळेमध्ये झालेली आहेत. दरवर्षी मी पाहतो इथले अनेक शिक्षक असे आहेत की स्वतःच्या वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, मुलांचा वाढदिवस असेल तर शाळेमध्ये मुलांमध्ये रमून दान करून ते स्वतः साजरे करतात. इथले पालक असतील ते सुद्धा, आता इथले जे अध्यक्ष आहेत आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे सुधाकर भाऊ भुतेकर यांनी 10,000 रुपयाची पुस्तकं या शाळेला भेट म्हणून दिले. हे केवढं चांगलं उदाहरण आहे. मग त्यांच्याच पायावर पाऊल ठेवून अनेक इथले पालक जे आहेत ते शाळेला वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी लोकसहभागातून मदत करत असतात.
तर या ठिकाणी आपण या ज्या पदावर या ठिकाणी जे काम करताय आणि जे न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून करताय, आपल्या शिक्षक बांधवांना जिल्हा परिषदेचा काय या ठिकाणी संदेश देणार?
खरं म्हणजे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि माननीय शिक्षण अधिकारी महोदय यांचा मानस आहे की आपल्या जिल्हा परिषद शाळेचा एकही विद्यार्थी इंग्रजी शाळेत किंवा शहराच्या शाळेत जायला नको. जर ह्या जिल्हा परिषद शाळा जर वाचल्या तर ग्रामीण भागातले जे गोरगरीब, कष्टकरी, मागासलेला जो समाज आहे त्यांचे मुलं शिकतील, त्यांना शिक्षणाची द्वारं खुले राहतील. आणि जर ह्या शाळा मुलांअभावी जर बंद पडल्या तर याचं सगळं खापर हे शिक्षकांवर फोडलं जाईल. परंतु आज चिखली तालुक्यामध्ये शैक्षणिक वातावरण अतिशय चांगलं आहे. इथले पदाधिकारी आहेत, इथले आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा अधिकारी असतील, यांचं खूप मदत, खूप चांगलं सहकार्य या तालुक्याला मिळतंय. खरं म्हणजे परवा जो प्रवेश उत्सव झाला मंगरुळ वरेला, जंगी प्रवेश उत्सव झाला. स्वतः या विभागाचे आमदार सो श्वेताताई महाले पाटील यांनी स्वतः धोतरा बनगोजी शाळेमध्ये 2 तास रथामध्ये बसून त्या विद्यार्थ्यांचे स्वागत केलं. त्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक असतील, स्कूल बूट सॉक्स असतील, त्याच्यानंतर गणवेशाचं वाटप केलं. एवढंच नाही तर मग आमडापूरला आम्ही शाळेमध्ये गेलो. आमडापूरच्या शाळेमध्ये ITCचे 50 लाख रुपयाच्या त्या लॅबचं उद्घाटन केलं. त्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा त्या रमण झाल्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की पदाधिकाऱ्यांचे सुद्धा चांगलं सहकार्य जिल्हा परिषद शाळेंना आहे आणि म्हणून चिखली तालुक्यामध्ये एक चांगली शैक्षणिक चळवळ उभी राहिलेली आहे.
तर या ठिकाणी जिल्हा स्काउट गाईडच्या माध्यमातून जे उपक्रम या ठिकाणी शिबिरं जे राबवल्या जात आहेत, त्यांचे जे कॅम्प होत आहेत, तो सुद्धा या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी कंपल्सरी झालेला दिसतोय.
हो हो, कारण महाराष्ट्र सरकारनं मागच्या वर्षी निर्णय घेतला की शासनाकडून जे मोफत 2 गणवेश मिळतात तर त्यामध्ये एक नियमित गणवेश मिळतो आणि एक स्काउट गाईडचा गणवेश मिळतो. तर मागच्या वर्षी स्काउट गाईडचा गणवेश आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर शासनाचा हाच उद्देश आहे की विद्यार्थ्यांमध्ये स्काउट गाईडच्या माध्यमातून जे काही संस्कार उभे द्यायचे आहेत किंवा जी चळवळ उभी करायची तर सर्वप्रथम तो गणवेश पाहिजे. तर म्हणून शासनानं तो गणवेश कंपल्सरी केलेला आहे. आता मागच्या वर्षीपासून स्काउट गाईडचे नोंदणी, त्यांचे मेळावे, त्यांचे विविध उपक्रम प्रत्येक शाळेवर साजरे होणार आहेत आणि काही प्रमाणामध्ये होत आहेत.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत आदरणीय पाटील सर. सर, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जनजागृतीच्या माध्यमातून ज्या जिल्हा परिषद शाळेने या ठिकाणी भेटी देतो आणि तोच या ठिकाणी काय चालू आहे नेमकं जगामध्ये आणि शिक्षणाचे धडे कसे घ्यावे आणि मुलांनी कसे या ठिकाणी ध्येयपूर्तीसाठी पुढे जावं, आमच्या चॅनलबद्दल दोन शब्द काय सांगा?
हा, येस, मला खरंच सांगतो, हे राजेश भाऊ बिडवे आणि तुमचे सहकारी RB चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळांच्या ज्या चांगल्या कामाची नोंद घेता आणि आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून सर्व ग्रामीण भागापर्यंत, सर्व लोकांपर्यंत हा जो एक चांगला सुंदर मेसेज जातो, खरोखर प्रशासनाच्या वतीने तुमच्या मनापासून आभार मानतो. काल तुम्ही मंगरुळला उभरेला होता, करतवाडीला होता, प्रवेश उत्सवाच्या दिवशी सावरगाव डुकरेला होता. मी तुमचे जे व्हिडिओ क्लिप्स पाहिल्या, खूप आनंद वाटला. बऱ्याच वेळा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार शाळेमध्ये आल्यानंतर शिक्षकांना भीती वाटते, त्यांना असं वाटतं आपल्या काही चुका असतील, आपल्या काही चुकावर ते बोट ठेवून काही वेगळी भूमिका हे घेतील, परंतु तुमच्या माध्यमातून एक चांगला संदेश मीडियाला तुम्ही दिलेला आहे, खूप आनंद वाटतो. तुम्हाला या कामासाठी गट शिक्षणाधिकारी वतीने तुमच्या मनापासून आभार मानतो. तुमचं असंच जर सहकार्य मिळालं तर निश्चित जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना काम करण्यास निश्चित प्रेरणा मिळेल आणि त्यामुळे गुणवत्तेमध्ये आणि पटसंख्येमध्ये वाढ होईल.
मित्रांनो, आपला माहिती आहे की आपला हेतूच या ठिकाणी सकारात्मक आहे, जेणेकरून या ठिकाणी शिक्षणाकडे या ठिकाणी मुलं कसे वळतील, कारण की दुर्गम भागामध्ये जे शिक्षण अजूनही सुद्धा या ठिकाणी त्याची कमतरता आहे, ते विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी त्या शिक्षणाकडे कसे वळतील हा प्रयत्न या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. जेणेकरून कुठेतरी या ठिकाणी साधू संतांनी सांगितलेलं आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या ओळीप्रमाणे आपण जर शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून जर आपण कुठेतरी ध्येय जर घेतलं तर ध्येयपूर्तीसाठी या ठिकाणी वाटा निर्माण होतात. शिक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, कसं वाटतंय आज या शाळेबद्दल?
खूप प्राऊड फील होतं. या ठिकाणी आमच्या शाळेला जे शिक्षक लाभले, खरोखर एकदम दर्जेदार शिक्षक या ठिकाणी आम्हाला लाभलेले आहे. त्यामुळं गाव आणि शाळा समिती आणि आमच्या शाळेला सतत गावाची मदत होत असते. आता जो प्रवेश सोहळा झाला हा एकदम दणदणीत असा झाला. त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, गावातील गावकरी असेल, यांची खूप या ठिकाणी मदत झाली.
आपल्यासोबत प्राचार्य आहेत आदरणीय मुकिमजी पटेल सर. सर, आज या ठिकाणी हा जी सवना शाळेचं या ठिकाणी कौतुक या ठिकाणी होते, काय सांगा?
आज हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता, या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता की आज स्वर्गीय रमेश सोनाडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमच्या शाळेतील आदर्श शिक्षक प्रवीण सोनाडकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना एक चांगल्या क्वालिटीच्या पाण्याच्या बॉटल्स, म्हणजे 450 मुलांना एक चांगल्या क्वालिटीची बॉटल त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. तर त्याच्यामुळं हा कार्यक्रम आपण ठेवलेला होता. तसंच दुसरं एक असं होतं की श्री प्रवीण वाड, गट समन्वयक, पंचायत समिती चिखली यांनी त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ हस्ताक्षर सुधार प्रकल्प इथं सुरू केलेला आहे. त्याच्यासाठी दोन रेगे वही त्यांनी प्रत्येक मुलांना इथं वाटप केलेली आहे. असं इथं गावामध्ये प्रत्येक वेळेला कोणी न कोणी दानशूर देतच असते. आमचे जे आदरणीय डॉक्टर राजेश साळवे आहेत, बुलढाण्यावरून येतात, तर त्यांनी सुद्धा एक प्रगच्च मोठं वाचनालय तयार केलेले, 1 लाख रुपयाची देणगी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि आम्ही एक स्पर्धा परीक्षेचं दालन इथं तयार केलेलं, मस्त एकदम आपण जे पाहिलेलं आहे तो वाचनालय राजेश साळवे यांच्या प्रयत्नातून झालेला आहे. तर असे भरपूर दाते या गावातून आम्हाला भेटत आहेत. आता जे CBSEचे सर्वांसाठी पुस्तकं आम्हाला आमच्या शाळेचे अध्यक्ष आदरणीय सुधाकर भुतेकर यांनी आम्हाला 10,000 रुपयाचे CBSE पॅटर्नची पुस्तकं आम्हाला दिलेली आहेत, ज्याच्यातून आम्ही मुलांना प्रॅक्टिस देत आहोत.
बरोबर, मुलं या ठिकाणी शिकत असताना अनेक मुद्द्यावर या ठिकाणी गेलेले आहेत, त्याच्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
या गावामध्ये एक असा गुणधर्म आहे की या गावाला एक खेळाची परंपरा लाभलेली आहे. इथे चंदनशेज महाराज क्रीडा मंडळ आहे. इथून तिथं त्या मैदानावर लहान मुलं पहिल्यापासूनच खेळायला सुरुवात करतात. विशेषतः खो खो, क्रिकेट, कबड्डी यासारखे खेळ इथं त्यांच्या अंगातच असतात आणि त्यामुळे बरेच विद्यार्थी नॅशनल लेवलपर्यंत, इंटरनॅशनल लेवलपर्यंत सुद्धा इथले खेळाडू गेलेले आहेत. तर त्या खेळाडूंच्या माध्यमातून काही मुलांचा म्हणजे जॉब त्यांना लवकर भेटत आहेत. म्हणजे स्पोर्ट्स कोट्यातून बरेच जणांना नोकरी इथे मिळालेली आहे. तसे पण म्हणजे स्पोर्ट्स कोटा व्यतिरिक्त सुद्धा दरवर्षी 2-2, 3-3 मुलं इथे नोकरीला लागता येतात. परंतु आमचा मानस काय आहे की इथं वर्ग एक अधिकारी निर्माण झाले पाहिजेत. इथं जे निर्माण होत आहेत त्यांच्यामध्ये वर्ग एक अधिकारी निर्माण म्हणजे IAS आणि IPS या गावातून झाले पाहिजेत आणि येणाऱ्या 8-10 वर्षाच्या कालखंडामध्ये सवना हे गाव अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं गेलं पाहिजे, यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
सर, या ठिकाणी एक अविस्मरणीय क्षण काय सांगणार आपण, कारण की आपण कार्य करताय आणि आज या ठिकाणी आपलं भारतभर या ठिकाणी गौरव सुद्धा या ठिकाणी सरांनी केलेला आहे.
अविस्मरणीय क्षण मला असं वाटते आतापर्यंत भरपूर येऊन गेलेले आहेत, परंतु अजून एक येण्याचं बाकी आहे. आमची एक मानसिकता आहे की NMS ची जी परीक्षा असते या परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यातून प्रथम क्रमांक आमच्या मुलांचा असावा, ही आमची एक मानसिकता आहे. आता नुकताच एक शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल लागणार आहे, येत्या 2-4 दिवसात तो लागेल, 1 जुलैपर्यंत तरी किमान लागेल अशी आशा आहे. त्यामध्ये महाराष्ट्राच्या गुणवत्ता यादीवर आमच्या शाळेचं वर्चस्व असेल अशी मी तुम्हाला आशा व्यक्त करतो, कारण निकाल आमच्या मुलांचा चांगला लागलेला आहे. येत्या 2-4 दिवसात तो निकाल लागल्यानंतर मी तुम्हाला कळवेलच, पण अशी आशा आहे की महाराष्ट्राच्या इव्हन विदर्भाच्या गुणवत्ता यादीवर तर 100% सवना शाळेचं वर्चस्व राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. हा एक असं जर झालं NMSच्या परीक्षेमध्ये आमचा विद्यार्थी जर का महाराष्ट्रातून पहिला आला तर मला असं वाटेल की येतो आपल्यासाठी अविस्मरणीय क्षण आहे.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत मुकीमजी पटेल सर. कारण की आपल्याला माहिती आहे की विद्यार्थी जीवनामध्ये या ठिकाणी प्रवेश करत असताना आणि त्यांना ज्ञान देत असताना कुठेतरी आपण सार्थकी आपण ज्ञान या ठिकाणी गेलं पाहिजे, हाच प्रयत्न या ठिकाणी या येथील गुरुजन वर्गांचा दिसतोय. कारण की त्यांची शिस्तबद्धता आणि त्या शिस्तीच्या वातावरणामध्ये विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी शिकतोय आणि ध्येयपूर्तीसाठी पुढे जातोय. तर आज आपण शालेय समितीचे सदस्य आहात आणि या दोन्ही पाल्य या ठिकाणी आपण या शाळेमध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी जे शिक्षण दर्जेदार मिळते म्हणून काय?
सर, आता मी समजा माझ्या अनुभवातून सांगतो की 15-20 वर्ष अगोदरपेक्षा आजच्या शाळेची कंडिशन आमच्या चांगली आहे, कारण आमच्या इथला स्टाफसुद्धा एक नंबर मला तरी वाटतो. एक नंबर असल्यामुळे गावातल्या पालकाचाही समजा या जिल्हा परिषद शाळेकडे ओढा वाढलेला आहे. त्यांचे पाल्य ते चिखलीच्या शाळेवरून इथे आणत आले.
अच्छा, पण काही प्रशासनाकडे काही मागणी आहे का? आपण सदस्य या ठिकाणी म्हणून काम करताय.
मागणी म्हणजे आम्ही अगोदरही मागणी केलेली आहे, कारण आता आमच्या शाळेची पटसंख्या वाढल्यामुळं आणि आम्हाला शाळा अपुऱ्या पडत असल्यामुळं खोल्या कमी पडतात, तर आमची त्यांच्याकडे 3-4 खोल्याची मागणी आहे.
प्रशासनाकडे, लोकप्रतिनिधीकडे पण आपलं कर्तव्य असतं की त्यांना सुद्धा या ठिकाणी मागणी करणं.
मागणी आम्हाला मागे एक ताईने खोली दिलेली आहे, आणखी आम्ही एखाद्या वेळेस जाऊ, त्यांना प्रत्यक्ष भेटू आणि त्यांच्याकडे आमची मागणी त्यांच्यासमोर मांडू.
शिक्षण हे असं आहे की जे समाजामध्ये बदल करू शकतं आणि तेच काम आम्ही इथे करत आहोत. आज माझ्याकडे पहिला वर्ग आहे. पहिल्या वर्गामध्ये जवळपास 57 विद्यार्थ्यांचे ॲडमिशन झालेलं आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये एवढे विद्यार्थी दाखल झाले.
तर पहिल्या वर्गाचा जो मातीच्या गोळ्याला आपण आकार देण्याचा प्रयत्न करताय, बरं कसं आनंददायी शिक्षण कसं देणार?
पहिल्या वर्गामध्ये सुरुवातीला सुरुवातीला त्यांना म्हणजे एका बसवणंही खूप हे असतं. तिथपासून सुरुवात करून त्यांना एक हसत खेळत शिक्षण देऊन त्यांना शाळेची गोडी लागण्यासाठी आम्ही विविध प्रयत्न करत असतो.
बरं, इथल्या शिक्षणाचा जो स्टॉप आहे, आपण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भगिनी म्हणून या ठिकाणी या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतायत, दोन शब्द काय सांगणार आपण भगिनींसाठी संदेश?
भगिनीसाठी एकच संदेश आहे की आपण एक जिल्हा परिषदच्या मुलांमध्ये मुले जेव्हा येतात तेव्हा एक शाळेची गोडी लागण्यासाठी त्यांना एक आई म्हणून आणि एक आदर्श आई, आदर्श शिक्षिका म्हणून एक पवित्र ज्ञानदानाचं कार्य करणार आहोत.
मॅडम, आज या ठिकाणी हे जे पुस्तकं या ठिकाणी लावलेले आहेत, स्पर्धा परीक्षेचे या ठिकाणी पुस्तकं दिसत आहेत, परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी सुद्धा या ठिकाणी आपल्या शाळेमधून होताना दिसते.
हो हो, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मधल्या सुट्टीत किंवा घरी पण मुलं सुट्टीत पुस्तकं नेतात, त्यांना काही अडचणी आल्या ते शाळेत सरांना विचारून त्यांच्याहून अभ्यास करून घेतात.
मित्रांनो, ही आहे आदर्श शाळा, कारण की आदर्श शाळा म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीनं शाळामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवायचं आणि त्यांना ध्येयासाठी या ठिकाणी कुठे पुढे या ठिकाणी न्यायचं, हा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी आईवडिलांचा असतो. परंतु आईवडिलांव्यतिरिक्त या ठिकाणी गुरुजनांचा ही फार भूमिका महत्वाची असते. का असते की त्यांचा जो आनंद आहे तो फक्त या ठिकाणी विद्यार्थ्यांचं ध्येय जोपासणे.